नाही जिथे जिथे सगळं महायुती जिंकणार जिथे निकाल लागेल महायुती जिंकणार महाविकास आघाडी आम्ही औषधासाठी ठेवली नाही का औषधासाठी ना, ना तुम्हाला उभाटा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष दिसला का दिसला ना तुमच्या टी व्हीवर शिवसेना किंवा भाजप बस मग तुम्ही त्याची रॉयल्टी आम्हाला दिली नाही अजून पंधरा दिवसाची मग ओळखात तुम्हाला मी ट्री हाऊस दाखवतो तुमचे चॅनल आम्ही चालवतो दोन्ही पक्ष पण तुम्ही आमची काळजी घेत नाही आम्ही मैत्रीपूर्ण लढवणार लढणारे लोक आहोत प्रगल्भ लोक आहोत आज दिसलो की नाही एका जीप मध्ये आलो की नाही इथे <laughs> ते मी टपावर बसलो लोका वेगळं मग आम्ही प्रगल्भ लोक आहोत आम्हाला माहिती आहे निवडणुकीच्या वेळी निवडणूक करायचं सिंधुदुर्गाच्या विकासासाठी मी शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे सदैव एकत्र आहेत त्याच्यामध्ये कुठलाही तडजोड नाही आम्ही ह्या निवडणुका वैयक्तिक लढवल्या नाहीत प्रदेश पातळीवर काही जे निर्णय झाले त्यानुसार आम्ही ह्या निवडणुका लढवल्या निवडणुका संपल्या आता उद्या एकवीस तारखेला एकत्र गुलाल उडवू ना आम्ही त्याची पण मजा घ्या तुम्ही महापालिकेच्या विचाराचा महापौर दिसणार जिथे जिथे महापालिका आहे सगळीकडे हिंदुत्व विचाराचा भगवाधारी महापौर बसलेला दिसेल हिंगोलीमध्ये तुमच्या विरोधात सगळे पक्ष एकत्र आले होते उद्या मतमोजणी होते विरोधकांना धूरणार ते आता मी बोलू का नाही नाही ते लोक जिंकणार असे उत्तराची अपेक्षा आहे का कणकोलीची जनता ही नेहमी सन्मान्य राणे पक्षाचा बालकीला हा कणकोली असल्यामुळे मला विश्वास आहे जनता उद्या आम्हाला आशीर्वाद देईल महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला चॅनल करा आणि बेल आयकॉन प्रेस करा